नमस्कार, PERFECT RLDमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाजरीच्या पिठाच्या गुळापासून कापण्या. तर इथे मी 2 वाट्या बाजरीचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी गूळ. ह्या गुळाच्या वाटीने मी पीठ मोजून घेतलेली आहेत. थोडंसं आपल्याला मीठ घ्यायचं आहे, बडीशेप, हिरवी बडीशेप अशा प्रकारे मी कुटून घेतलेली आहे, पाहू शकता. 1 चमचा तूप घेतला आहे. तर चला आता गूळ वितळून घेऊ. तर इथं पातेल्यामध्ये मी गूळ टाकला आहे. 1 वाटी गुळासाठी आपल्याला 1.25 वाटी पाणी टाकायचं आहे. आता हे पातेले आपण गॅसवर मांडून गूळ वितळून घेऊ. तर अशा प्रकारे चमच्याने हलवत आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता आपला थोडासा गूळ राहिलेला आहे. अजून आपण थोडा वेळ ठेवून गूळ वितळून घेऊ. तर इथे पाहू शकता गूळ आपला वितळलेला आहे. आता हे पाणी गरम आहे तोपर्यंत आपल्याला यामध्ये तूप टाकायचं आहे. गरम असल्यामुळे तूपसुद्धा वितळलं जातं. बघा, तूपसुद्धा वितळून घेतलेलं आहे. आता हे आपण मोठ्या असं परातीमध्ये किंवा ताटामध्ये गाळून घेऊ. काय होतं, मोठ्या ताटामध्ये गाळून घेतलं की पटकन गार होतं. बघू शकता हे गार झालेलं आहे. आता यामध्ये आपण बाजरीचं पीठ टाकू, गव्हाचं पीठ, 2 चमचे बेसन पीठ टाकायचं आहे, बडीशेप टाकू, थोडंसं मीठ. गोड पदार्थ म्हटलं की थोडंसं मीठ टाकायलाच हवं, चांगलं लागतं. 2 चमचे मी तीळ टाकले आहेत. आता हे मिक्स करून घेऊ. बघू शकता मिक्स झालेलं आहे. आता आपण हे हाताच्या साहाय्याने मळून घेऊ.
बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे. भाकरीला जसं मळतो त्याच प्रकारे मळायचं आहे, जास्त घट्ट पण मळायचं नाही. तर आता 5 मिनटं भिजू देऊ. 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपलं पीठ भिजलेलं आहे. आता थोडासा गोळा तोडून घेऊ आणि पोळपाटावर आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे गोळा करून बेलण्याने लाटून घेऊ. बघू शकता इथे लाटून झालेलं आहे. आता कडीने थोडंसं कट करून घेऊ. अशा प्रकारे कट केलं की कापण्या आपल्या एकसारख्या येतात. तर इथं माझ्याकडे हे बेलणं आहे, ह्या बेलण्याने आपण कट करून घेऊ. आता पोळपाट फिरवून आपल्याला इथे कोपऱ्यावर बेलणं ठेवायचं आहे. कोपऱ्यावर बेलणं ठेवल्याने आपल्या कापण्या एकसारख्या येतात. बघू शकता आपल्या कापण्या एकसारख्या झालेल्या आहेत. आता ह्या कापण्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि लगेचच कापण्या तळणार आहे. तर इथं मी बघू शकता छान अशा कापण्या तयार केलेल्या आहेत. आणि इथे कढईमध्ये तेल तापायला ठेवलं होतं मी, तर तेल आपलं तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला एक एक अशी कापणी टाकून घ्यायची आहे. मध्यम आचेवर आपल्याला ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त गॅस फुल पण ठेवायचा नाही. फुल ठेवल्यामुळे काय होतं, कापण्या जळत्यात. तर कापण्या तळलेल्या आहेत, काढून घेऊ. पाहू शकता छान कापण्या तयार झालेल्या आहेत. आता मी इथं तुम्हाला दुसरं लाटून दाखवते. तर इथं मी यावर खसखस टाकलेली आहे. म्हणजे तुम्ही तीळ पण टाकू शकता आणि खसखस पण टाकू शकता. तुम्हाला आवडीप्रमाणे, तुम्हाला खसखस आवडते की तीळ आवडते त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. आता हे कट करून घेऊ.
बघू शकता, अशा प्रकारे मी सगळ्या कापण्या करून घेतलेल्या आहेत आणि तळूनसुद्धा घेतलेल्या आहेत. बघू शकता, छान अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. मी तुम्हाला एक मोडून दाखवते. तूप टाकल्यामुळे कापण्या आपल्या खुसखुशीत झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.